Ahmednagar महानगरपालिकेचे आयुक्त डॉक्टर पंकज जावळे यांनी महापालिकेच्या मुख्य कार्यालयातील अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना कारणे दाखवा नोटीस बजावत एक हजार रुपयांचा दंड करूनही दुसऱ्या दिवशी एकशे पंचावन्न कर्मचाऱ्यांपैकी पंचेचाळीस कर्मचारी हे कामावर उशिरा आले. यावेळी सर्व कर्मचाऱ्यांशी चर्चा करत आता ही शेवटची वॉर्निंग असून कारवाईला तयार राहा असा इशारा आयुक्त डॉक्टर पंकज जावळे यांनी दिला. आयुक्त डॉक्टर जावळे यांनी दुसऱ्या दिवशी पुन्हा एकदा आस्थापना विभाग प्रमुख मेहर लहारे यांना कर्मचाऱ्यांची गेटवर हजेरी घेण्यास सांगितले. यावेळी कार्यालयीन वेळ होऊन देखील पंचेचाळीस अधिकारी कर्मचारी हे वेळेत हजर झाले नाही. यावेळी आयुक्त यांनी मनपा कार्यालयात उशिरा येणाऱ्यांवर कडक कारवाई करण्याचा इशारा दिला. तसेच सर्व कर्मचाऱ्यांनी ओळखपत्र आणि युनिफॉर्ममध्ये कामावर यावे अशा सूचना दिल्या.
लेटेस्ट बातम्यांसाठी ई नवा मराठा यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.